नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून औरंगजेबच्या खबरीवरून महाराष्ट्रातील राजकारण तापलंय. औरंगजेब हा राजा याची कबर हटवावी, खुलताबाद येथे असलेली कबर जी गेल्या 375 वर्षापासून येथे कबर आहे, गेली अनेक वर्ष ही कबर असताना त्याला राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं संरक्षण आहे, पुरातत्व खात्याचं संरक्षण आहे आणि त्यावर काही प्रमाणात खर्चही होतो. मात्र ही कबर हटवण्यासाठी गेल्या काही दिवसापासून मागणी झालेली आहे. याचे पडसाद विधानसभेतही उमटले आणि त्यानंतरच्या काळात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि त्यांनी ही कबर हटवण्याची मागणी केली. आणि यानंतर काल पुन्हा नागपूर येथे या प्रकरणावरून दंगल झाली, अनेक मोठी जाळपोळ झाली, अनेकांच्या गाड्या जाळल्या गेल्या. औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजीनगरामधील खुलताबाद दौलताबाद परिसरामध्ये आहे आणि त्याचे पडसाद हे मुंबईत विधानसभेत उमटतात, दंगल नागपुरात होते. यामागे नेमकी चाललंय काय हे महाराष्ट्राला समजलं पाहिजे, सर्वसामान्यांना समजलं पाहिजे. त्यामुळे केंद्र सरकारने राज्य शासनाने औरंगजेबाच्या कबरीसंदर्भात आपली भूमिका जाहीर करावी आणि ती काढायची की नाही काढायची हे ठरवावं. या संदर्भात हिंदू संघटनाची जी मागणी आहे की ही कबर हटवण्यात यावी, त्यांनी प्रशासनाकडे रितसर मागणी करावी. त्यासाठी रस्त्यावर उतरण्याची सध्या तरी गरज नाही. प्रशासनाकडे मागणी करून या संदर्भात राज्य शासनाने केंद्र शासनाने कारवाई केली नाही तर आंदोलने झाली पाहिजे. मात्र त्या अगोदरच काही संघटना ह्या रस्त्यावर उतरल्या, त्यामुळे दोन्ही बाजूंना ही लोक उतरले आणि नागपुरात ही दंगल घडली असं दिसतंय. आणि याचे पडसाद मुंबईतील विधानसभेच्या भवनातही उमटले, दोन्ही पक्षाचे विरोधक आणि सत्ताधारी भिडले. आता यावरून कबरीवरून राजकारण होताना दिसतंय का? मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे. शेतकरी हा मोठ्या प्रमाणात कर्जबाजारीपणामुळं आत्महत्या करतोय. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि हे सर्व महत्त्वाचे मुद्दे असतानाच मध्येच महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा औरंगजेबाच्या कबरीचा प्रश्न समोर आलाय का, असा एक प्रश्न आता सर्वसामान्यांना पडतोय. त्यामुळे या संदर्भात तात्काळ केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने आणि पुरातत्व विभागाने कबर ठेवायची की नाही ठेवायची या संदर्भात निर्णय घ्यावा. या संदर्भात मुस्लिम समाजाने पुढे येऊन काय भूमिका आहे आणि योग्य ते काय निर्णय यामध्ये घेतला पाहिजे हा निर्णय घ्यावा. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्रास होणार नाही आणि या कबरीसाठी 1 ते 2% लोकांना कबरी संदर्भात राजकारण करायचं आहे, मात्र 90% 99% लोक ही कबर कुठे आहे, कशासाठी आहे हेही लोकांना माहीत नसेल. हे असतानाच आता पुन्हा कबरीचा वाद पेटला गेला आहे आणि त्यामुळे पुन्हा महाराष्ट्र वेठीस धरण्याचं काम होतं आहे का, पुन्हा सर्वसामान्यांना यामध्ये भरडलं जात आहे का, असं या दंगलीमधून दिसतंय. पुन्हा महाराष्ट्र पेटतोय का, सर्वत्र तणावपूर्ण वातावरण आहे आणि हे वाढू नये यासाठी तात्काळ राज्य शासनाने, केंद्र शासनाने या संदर्भात आपली भूमिका जाहीर करावी आणि तात्काळ या संदर्भात निर्णय घ्यावा. अशा जातीपातीच्या धोरणासंदर्भात तात्काळ निर्णय घेऊन राज्य शासन आणि केंद्र शासनाचे जे जबाबदार व्यक्ती आहे त्यांनी पुढे येऊन या संदर्भात तात्काळ निर्णय जाहीर केल्यास ही दंगल जी आहे ती घडणार नाही आणि दंगलीचा पॅटर्न जातीवादावरून तयार होणार नाही याची दखल घेतली गेली पाहिजे. कारण अनेक वेळेस कोणतीही जयंती असो, महापुरुषाची जयंती असो, राम मंदिराचा मुद्दा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, कोण्याही महापुरुषाच्या पुतळ्यावरून काहीतरी गालबोट लावल्या जातं आणि दंगली घडवल्या जातात आणि यामध्ये सर्वसामान्य हा भरकटला जातो. त्यामुळे या संदर्भात तात्काळ राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने प्रत्येक पुतळा असो किंवा धार्मिक काही वाद असो तात्काळ आपला निर्णय जाहीर करून या संदर्भात दोन्ही समाजाला तात्काळ भूमिका घेण्यासाठी एकत्र बसून या संदर्भात निर्णय घेतला गेला पाहिजे, न की त्याचं राजकारण करून तो पेटवला पाहिजे. आणि त्याचं राजकारण कसं करता येईल, दोन्हीही विरोधक आणि सत्ताधारी यांना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, शेतकरी कर्जबाजारीचा प्रश्न असो की मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, लाडली बहीण योजनेचा प्रश्न असो, शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा प्रश्न असो, बेरोजगारांना नोकरी नाही, अनेक मराठा समाजातील लोकांना, युवकांना नोकरी नाही म्हणून ते आत्महत्या करतायत, शेतकरी आत्महत्या करतोय. आणि हे सर्व घडत असतानाच केवळ कबरीवरून आणि पुतळ्यावरून जर महाराष्ट्रात राजकारण होत राहिलं तर महाराष्ट्राची प्रगती ही कधी होणार असा प्रश्न पडतोय. कारण संभाजीनगरामध्ये गेल्या काही दिवसात खुलताबाद, दौलताबाद, वेरूळमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही रोडवली गेली आहे, कारण औरंगजेबाच्या कबरीचा वाद समोर आलेला आहे. आणि हे घडू नये, हे थांबावं म्हणून राज्य शासनाने, केंद्र शासनाने तत्काळ आपली या संदर्भात भूमिका जाहीर केली गेली पाहिजे. मुस्लिमांनाही यामध्ये राजकारण न करता किंवा हिंदूंनी यामध्ये राजकारण न करता योग्य तो निर्णय घेऊन या संदर्भात निर्णय घेऊन तो त्या प्रकरणाचा तोडगा काढावा, तुकडा पाडला गेला पाहिजे अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. आणि ती दोन्हीही जबाबदार राज्य आणि केंद्र शासनाने पार पडली पाहिजे, न की यावरून दंगली घडाव्या असं कोणालाही अपेक्षित नाही. तो मुस्लिम समाज असो की हिंदू समाज असो, याचं केवळ या संदर्भात केवळ रस्त्यावर दोन्ही संघटनांनी रस्त्यावर उतरून सार्वजनिक मालमत्ताचं जे नुकसान केलं जातं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. सर्वांनी या संदर्भात शांतता पाळली पाहिजे, दोन्ही समाजाच्या लोकांनी शांतता पाळली पाहिजे. यामध्ये अनेक लोक गट हे एकमेकांचे हेवेदेवे करण्यासाठी, द्वेष करण्यासाठी रस्त्यावर उतरतात आणि यामध्ये जो यापासून दूर घटक आहे त्याचाच हकनाक बळी जातो. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि महापुरुषाच्या पुतळ्यावरून आणि या अशा कबरीवरून जे राजकारण होतं आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ते कुठेतरी थांबलं पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे आणि लोकांचे प्रश्न कसे मार्गीला लावले जातील, शेतकऱ्याचा प्रश्न असो, बेरोजगाराचा प्रश्न असो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो की मराठा आरक्षणाचा प्रश्न असो आणि इतरही काही समाजाचे जे प्रश्न आहेत ते कसे मार्गी लावले जातील या संदर्भात राज्य शासन आणि केंद्र शासनाने आपलं धोरण ठरवलं पाहिजे, न की इतर मुद्द्यावर निवडणुकीच्या तोंडावर एखादी दंगल पेटवायची आणि त्याचा आपण लाभ घ्यायचा, हे राजकारणाचं धोरण सर्वसामान्यांनी हाणून पाडलं पाहिजे आणि रस्त्यावर न येता शांतता बाळगली पाहिजे.
तुम्हीही तुमची प्रतिक्रिया या संदर्भात नक्की कळवा की असं कबरीवरून जे राजकारण होतंय, दंगली होत आहेत किंवा महापुरुषाच्या पुतळ्यावरून दंगली होत आहेत, राजकारण होतंय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद, थांबतो.